भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून अन्य कोणाही नेत्यांपेक्षा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांची पतप्रतिष्ठा वेगळी होती. तमाम आंबेडकरवादींसाठी ते एक भावनिक नाते होते. मात्र चळवळीतून उभ्या राहिलेल्या कार्यकर्त्यांसह मजबुतीने पुढे जाण्याऐवजी उठसूट तडजोडीचे राजकारणातच ते गुरफटत गेल्याने घसरगुंडी सुरू झाली. कायम धरसोडीचे, कोणतीही भरीव गोष्ट किंवा मजबूत चळवळ उभी राहू न देण्याचे आहे. एक प्रकारे त्यांचा कल काहीतरी सोल्युशन देणारे निर्माणात्मक राजकारण करण्याऐवजी आहे ते विस्कटून टाकणारे विध्वंसक राजकारण करण्यावर आहे असे दिसते. जेथे काही होताना दिसते त्या ठिकाणी खोडा घालायचा, कोणालाही टिकू द्यायचे नाही अशा वृत्तीने ते राजकारण करतात अशी चर्चा होती. आता मात्र ते पटू लागले. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांसोबत सुरुवातीच्या काळात व त्यानंतरच्या विविध टप्प्यात नीलम गोऱ्हे, निळू फुले, राम नगरकर, शांताराम पंधेरे, माधवराव नाईक, हरिभाऊ शेळके, माधवराव पिसाळ, अनंत पाटील, लिंबाजी गाभणे, डॉक्टर ज्ञानेश्वर शेवाळे, मखराम पवार, रामदास बोडके, सुखदेवराव जाधव, प्रसन्नजित पाटील, हनुमंतराव उपरे, डॉक्टर सुभाष राठोड, डॉक्टर सुभाष पटनाईक ही वेगवेगळ्या जातीतील नेतेमंडळी सोबत होती. त्यापैकी एकालाही प्रकाश आंबेडकरांनी मोठे होऊ दिले नाही. यापैकी अनेकांनी निवडणुकीत लक्षणीय मते मिळवूनही त्यांना दुसऱ्यांदा तिकीट दिले नाही. मखराम पवार यांना अपमानित करून राजीनामा देण्यास भाग पाडले. भाजपचे प्रमोद महाजन यांना विजयी करण्यासाठी नीलम गोऱ्हे यांना उभे करण्यात आले. ही बाब जेव्हा लक्षात आली तेव्हा नीलम गोऱ्हेंनी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष सोडला. महादेव राठोड मंगरुळपीरहून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारिपकडून उभे होते आणि केवळ तेराशे मतांनी पडले. डॉक्टर गाभणे दोन हजार मतांच्या फरकाने पडले. त्यांना प्रकाश आंबेडकरांनी दुसऱ्यांदा तिकीट दिले नाही. हनुमंतराव उपरे दहा वर्षे भारिपचे अध्यक्ष होते. त्यांनाही प्रकाश आंबेडकरांनी बाहेरचा रस्ता दाखवला. बौद्धांपैकी राजा ढाले, अविनाश महतेकर, अर्जुन डांगळे, रणजित मेश्राम, सुरेश गायकवाड, बाबूराव पोटभरे, चंद्रकांत हंडोरे, अविनाश डोळस, ॲडव्होकेट वैशाली चांदणे, उज्ज्वला जाधव, भीमराव केराम, एल के मडावी अशा कितीतरी नेता कार्यकर्त्यांच्या राजकीय करिअरची प्रकाश आंबेडकरांनी अक्षरशः माती केली आहे. वंजारी, बारी, आदिवासी, हटकर, धनगर, कुणबी, मराठा, मातंग अशा कितीतरी जातीतील दमदार नेते कार्यकर्ते प्रकाश आंबेडकर यांनी वेगवेगळ्या निवडणुकीत दिलेल्या वेगवेगळ्या घोषणांकडे आकर्षित झाले. त्यांना एकदा निवडणुकीत उभे केले गेले. या उमेदवारांनी बऱ्यापैकी मते घेतली. त्यांचा आपण निवडणूक जिंकू शकतो असा जेव्हा आत्मविश्वास वाढला त्यावेळी त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं किंवा तिकीट नाकारण्यात आलं. प्रत्येक निवडणुकीत पक्ष आघाडीचे नवीन नाव घ्यायचे, नवीन घोषणा द्यायची, नवीन लोकांना आकर्षित करायचे. त्यानुसार आपला उमेदवार किती मतं घेऊ शकतो हे जोखायचं आणि दुसऱ्यांदा त्याच्या मतांवरून सौदा करायचा असा पॅटर्न प्रकाश आंबेडकर प्रत्येक निवडणुकीत अवलंबतात अशी राजरोस चर्चा असते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारिपच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना अडगळीत टाकून रासव संघाचा कट्टर कार्यकर्ता मनोहर भिडेचा विश्वासू सेवक गोपीचंद पडळकर यास प्रकाश आंबेडकरांनंतरचा वंचित आघाडीचा मुख्य चेहरा म्हणून पुढे केला. त्याला लोकसभेत लक्षणीय मते मिळाली.
त्यानंतर तो भाजपमध्ये प्रवेश करून आमदार झाला. दोन हजार एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा तसेच विधानसभा निवडणूक लढवणारे बहुतेक सर्व लोक आता अन्य पक्षात निघून गेले आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या आधी सर्वांना सोबत घेऊ, सत्ताधारी बनू, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची, माझा पक्ष सत्ताधारी पक्ष, मी लाचारी पत्करणार नाही, स्वाभिमान अशा काहीतरी नावाचे जुनेच प्रयोग नव्या नावानिशी करायचे व निवडणूक संपली की जुने सहकारी, नेते, कार्यकर्ते यांना वाऱ्यावर सोडून द्यायचे. आंबेडकरी राजकारण वाऱ्यावर सोडून द्यायचे ही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची कार्यपद्धती आहे. ही कार्यपद्धती दलित, बौद्ध, वंचित यांच्या हितांपेक्षा ब्राह्मणी राजकारणाचे हित जपणारी आहे असे खेदाने म्हणावे लागते. त्यांच्या धरसोड वृत्तीमुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना जेवढी म्हणजे चव्वेचाळीस लाख मते मिळाली ती केवळ तीन महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत निम्म्यावर आली होती. मागील चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी कधीही कोणताही मुद्दा सातत्याने लावून धरलेला नाही. पक्षाचे संघटन उभे केले नाही. दुय्यम फळीतील नेतृत्व उभे राहू दिले नाही. त्यांचा पक्ष म्हणजे त्यांचे एक खांबी कौटुंबिक अफेअर आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीनंतर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे राजकारण संपलेले असेल असे धाडसाने म्हणावे लागेल.